राज्यभरात साजरा होणाऱ्या गणरायाचे आगमन थाटात देवळाली कॅम्प भगूर परिसरात बेचाळीस सार्वजनिक गणेश मंडळांचे नोंदणी पोलीस स्टेशनला करण्यात आली आहे. त्यात सहा मौल्यवान मंडळाचेही समावेश आहे. याशिवाय शेकडो गणपती घरोघरी लाडक्या बाप्पाचे स्वागत करण्यात आले. सर्व धर्मियांचे शहर म्हणून देवळालीची ओळख संपूर्ण देशात आहे. त्यामुळेच विविध जाती धर्मांचे नागरिक एकत्रित येऊन सार्वजनिक गणेश मंडळाच्या माध्यमातून गेल्या कित्येक वर्षांपासून गणेशोत्सव साजरा करीत असतात. देवळाली कॅम्प पोलीस स्टेशनला नोंदणी करण्यात आलेल्या मंडळांमध्ये एकूण मंडळ बेचाळीस सार्वजनिक मंडळी असून मूल्यवान सहा मंडळी आहेत. याशिवाय संपूर्ण गणेशोत्सव काळात बंदोबस्त एकशे चोवीस पोलीस अधिकारी व कर्मचारी यांची नियुक्ती करण्यात आली असून याशिवाय सत्तर होमगार्ड, आठ अधिकारी, महिला पोलीस अंमलदार, कॅम्प दोन संसारी, नाणेगाव, लहवीत, वंजरवाडी या ठिकाणी नियुक्ती करण्यात आलेले आहेत. चार दिवसापूर्वीच वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्रीनिवास देशमुख अधिकाऱ्यांनी विसर्जन घाटाची पाहणी त्या त्या गावचे पोलीस पाटील व ग्रामपंचायत यांच्या माध्यमातून केली आहे. एबी न्यूजसाठी प्रतिनिधी पुरुषोत्तम कांडेकर, देवळाली कॅम्प.